खासदार चंद्रशेखर आझाद यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ भीम आर्मी भारत एकता मिशनतर्फे जिल्हाधिकारी भंडारा यांना निवेदन सादर करण्यात आले. भीम आर्मी चीफ तथा खासदार ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद आणि भाई विनयरतन सिंग यांच्या ताफ्यावर मथुरा आणि ओडिशा येथे हल्ला झाला आणि दलित, मागासवर्ग आणि आदिवासी यांच्यावर होणाऱ्या वारंवार अत्याचाराविरुद्ध दिनांक 11 मार्च रोजी दुपारी 4 वाजता दरम्यान जिल्हाधिकारी भंडारा यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती, भारत सरकार यांना भीम आर्मी भारत एकता मिशन जिल्हा भंडाराच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की चंद्रशेखर आझाद यांना Z+ सुरक्षा आणि भाई विनयरतन सिंग यांना पुख्ता सुरक्षा देण्यात यावी याची मागणी करण्यात आली. निवेदन देतेवेळी भंडारा भीम आर्मी भारत एकता मिशनचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघटनेचे वरिष्ठ भंडारा जिल्हा उपाध्यक्ष प्रभाकर मेश्राम, जिल्हा संपर्क प्रमुख अश्विन गोस्वामी, भंडारा जिल्हा प्रभारी विक्रांत भालादरे, सोशल मीडिया प्रभारी अमोल भिवगडे, भंडारा तालुकाध्यक्ष महेंद्र बनसोड, भीम आर्मी भंडारा शहर अध्यक्ष मृणाल रंगारी तसेच सदस्यगण सनी खंडारे, मोहम्मद शेख, रितिक वासनिक, शुभम लोणारे, सिद्धांत रंगारी, तथागत फुले, तिलकराम रामटेके, दीपक बोरकर, प्रशांत रामटेके, मोतीलाल रामटेके, चेतन खांडेकर आणि पदाधिकारी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.